की आम्ही शेतकऱ्यांचं कर्ज माफ करणार आहोत. आता शेतकऱ्यांचं आता परिस्थिती थोडी शेहेचाळीस हजार कोटी रुपये आमच्या लाडक्या बहिणींना आम्हाला लागलेले आहेत या वर्षभरामध्ये. आणि काही टग्यांनी लाडक्या बहिणी म्हणून माणसांनी पैसे घेतले, आज मी टीव्हीवर बघितलं, म्हणजे आईला अवघड आहे. चौदा हजार. आणि आमचं त्या अधिकाऱ्यांनी काय न बघताच पैसे दिले. तर बंधू भगिनींनो, आमची जरी अडचण असली तरी आम्ही अनेक कर्जमाफी योजना केलेली आहे. कर्जमाफीच्या बद्दल माझं मत वेगळं आहे. काय होतंय की कर्जमाफी करणार म्हणजे शेतकरी कर्जच भरत नाही, बँका अडचणी देतात. अडतीस हजार कोटी रुपये फक्त या बच्चू कडूने आपला प्रहारचं आंदोलन केल्यापासून या सोसायटी थकलेली अशी बातमी काल पेपरमध्ये आली. अडतीस हजार कोटी. बंधूंनो, आपण प्रामाणिक भरणाऱ्या शेतकऱ्याला दुप्पट पैसे दिले पाहिजे. तुम्ही किती कुलकर्णी म्हटले, देशपांडे पन्नास हजार, तुम्हाला एक लाख रुपये दिले पाहिजे. म्हणजे लोकांना पैसे भरायची सवय लागेल. नाही तर काय होईल, असं होणार म्हणजे थकबाकी राहतील, बँका बुडूनच जाते. परंतु कोल्हापूर जिल्हा बहादर शेतकऱ्यांचं मला अभिनंदन केलं पाहिजे बाबा, की एवढं असून सुद्धा गेल्या वर्षीपेक्षा नव्वद टक्के वसुली झाली होती, यावेळा एक्क्याण्णव टक्के वसुली झाली. हे कशामुळे शक्य झालं की कोल्हापूर जिल्ह्यातला शेतकरी हा हिंमतवान आहे, त्याला फुकटचं काही नको आहे आणि त्याचा ऊस कारखान्यात जातो आणि कारखान्यातून पैसे सोसायटीला येतात. या लिंकिंगच्या वसुलीमुळं आणि त्या बहादर शेतकऱ्याच्या या आम्हाला भीक नको, आम्हाला आमच्या हक्काचं त्या म्हणणाऱ्या शेतकऱ्याचा हा मला वाटतं हा विश्वास आहे, म्हणून एवढी आपली वसुली झालेली आहे. आणि म्हणून माझं आता मत आहे, मी जर मुख्यमंत्री झालो पुढे माझं, तुम्ही मला केला परमेश्वरानं, तर मी काय करेन, पन्नास हजार भरला असेल तुला एक लाख घे. हा.